बऱ्याच घरांमध्ये आपण पळणाऱ्या घोड्यांचं चित्र पाहतो आणि प्रत्येकाला असं वाटतं की चित्र लावल्यानंतर आपण त्या घोड्यासारखेच पळू. परंतु कोणतीही चित्र ही माणसाला प्रेरित करत असतात, त्यांच्यापासून प्रेरणा मिळावी म्हणून ती लावायची असतात. अर्थात जर तुम्हाला घोड्याचं चित्र लावायचं असेल तर शक्यतो पांढऱ्या रंगाचे 7 घोडे असणं आवश्यक आहे. अशी फ्रेम आपण आपल्या घराच्या पूर्व भिंतीला किंवा पश्चिम भिंतीला लावावी. याहीपेक्षा सर्वात प्रचंड आणि प्रभावी म्हणजे फ्लाइंग हॉर्स, उडता घोडा. हा आपल्या व्यवसायाच्या जागी किंवा आपण जर नोकरदार असाल तर आपल्या घरामध्ये कोठेही तो उत्तरेकडे तोंड करून ठेवावा. उडता घोडा हा मूर्ती स्वरूपात का, तर त्याच्यावरती काही धार्मिक चिन्ह आहेत आणि त्याला पंख आहे. असा हा पितळी वजनदार फ्लाइंग हॉर्स, उडता घोडा, ज्याला बराक असं म्हटलं जातं, अशा प्रकारची ही मूर्ती आपण उत्तरेला तोंड करून ठेवू शकता. तर मूर्तीच नाही तर अशा प्रकारे 7 धावत्या घोड्यांचं चित्र देखील आपण आपल्या घरामध्ये लावू शकता.